जेव्हा प्रभू श्री रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येला निघालेले तेव्हा इथे एक दिवसासाठी आलेले. हनुमानाने दोन नदी दोन हात दोन भाव करून.
हे जे भवन दिसते हे लक्ष्मणाचे मंदिर आहे. भले इथं यायला त्रास झाला पण इथलं जे वातावरण बघून ना पूर्णपणे सगळा कंटाळा, सगळा आळस जो आपल्या बॉडीमध्ये आहे तो इथंच बसून वाटायला लागले दिवसभर. तर भावांनो, हे आता मी थांबलोय, ही बघा, ही जी दिसत्या ही Krishna nadi आहे आणि मी आता तिथे थांबलोय. हे पूल एक आहे आणि हे पूल असंच पूल जाऊन का नाही तिथं त्या मंदिरापाशी जाते मारुतीच्या. हे असं पूल आहे आणि ही साईडनं अशी नदी आहे. आणि हे जे पूल दिसते हे मंदिरापासून जाते पूर्ण असं, इथून असं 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 जायला लागते आपल्याला. असा पूल केला, एक रोड केलाय मधनं आणि मंदिरापासून जातोय तो रोड डायरेक्ट. तर जेव्हा आपण वरती येतो तेव्हा आपल्याला शंकराची मूर्ती इथं प्रथमतः शंकराची मूर्ती आहे, शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्या बॅक साईडला आपल्याला मारुतीचे मंदिर आहे. तर हे बघा आपले मित्र महाराज. आणि इथून बाहेर आलो आपल्याला मागच्या साईडला मारुतीची स्थापना आहे. शंकराच्या मंदिराच्या मागच्या साईडला मारुतीची स्थापना केलेली आहे. तर हे बघू शकता, श्री रामदास स्वामींनी 11 मारुतीची स्थापना केली, त्यापैकी एक मारुती आपल्या ramling bet बहे येथे. जय जय श्रीराम. किती सुंदर मूर्ती आहे ना भाऊ. चरण स्पर्श. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि इकडच्या साईडला गणपतीची मूर्ती आहे, गणपतीचं मंदिर आहे. हे बघा, वा यार, मूर्ती बघा भावांनो, खतरनाक यार. गणपती बाप्पा मोरया. मूर्तीचं दर्शन घ्या. श्री गणेशाय नमः.
हे बघा Krishna nadi आपली, कृष्णामाय. वा, मंदिराचा परिसर बघा, काय परिसर आहे यार. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या मारुतीचे दर्शन हे आपल्याला भेटलेलं आहे. आपल्यासमोर जे आहेत ते मंदिराचे पुजारी आहेत आणि आपण आलोय ramling bet बहे येथे. म्हणजे 11 मारुतीपैकी एक मारुती इथं स्थापना आहे. तर ही स्थापना कशी झाली, निर्माण झाली, हे सगळं आपल्याला आज सांगणार आहेत हे. तर सुरुवात करा.
नमस्कार. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येला निघालेले तेव्हा इथे एक दिवसासाठी आलेले. तेव्हा इथं एकच नदी होती, एक पात्र होतं. मग ते तिन्ही सांजेच्या वेळेला आलेले, संध्याची वेळ झाली. त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांनी वाळूचे पिंड तयार करून पूजा केली व संध्या केली. मग जेव्हा स्वतः प्रभू श्री रामचंद्र इथं आल्यात, मग Krishna नदीला त्यांच्या चरणांचं दर्शन घ्यायचं होतं. मग नदीनं रौद्र रूप धारण केलं व महापूर आला. महापूर आल्यानंतर आपल्या प्रभूंची पूजा मोडू नये, ते महादेवाचे पिंड वाहून जाऊ नये म्हणून हनुमानाने दोन नदी दोन हात दोन भाऊ करून एका नदीचे दोन पात्र केले. त्यामुळे हे बेट तयार झालं. अशा प्रकारे इथं हे बेट तयार झालं. मग जेव्हा रामदास स्वामींनी 11 मारुतीची स्थापना केली, मग स्वतः इथं प्रभू श्री रामचंद्र, हनुमान, सीताजी, लक्ष्मण सगळे देव इथं स्वतः येऊन गेल्यात, त्यांचे चरण इथं लागल्यात.
हां,
म्हणून 11 मारुतीपैकी एक असं शके 1573 साली 11 मारुतीपैकी एक मारुती इथं स्थापन केला रामदास स्वामींनी.
स्थापन.
म्हणून इथं पुढं पहिल्यांदा महादेवाची पिंड, त्यानंतर रामाच्या मूर्ती, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान व पाठीमागं 11 मारुतीपैकी एक सर्वात उंच हा पाठीमाग.
हां, एक मारुती माग मारुतीची. हां हां. तर बघू शकता हे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि इकडे एक नदी आहे आणि इकडच्या साईडला एक म्हणजे कृष्णा नदीच आहे, फक्त पात्र दोन पात्र आहेत, इकडे एक आणि इकडे एक.
हा
तर
मारुतीनं दोन आपल्या हाताने बाहूंनी नदी अडवल्यामुळं दोन पात्र तयार झाले व बाहूंनी नदी अडवल्यामुळं आमच्या गावाचं नाव पहिल्यांदा बाहू होतं.
हां हां हां, बहे असं, म्हणजे आधी नाव बाहू होतं आणि आता बहे झाले.
मग नंतर ते जाता बहे असं बहेगाव, हा बहे झाले असं.
हां हां. तुम्ही किती वर्ष झाली इथं म्हणजे पूजा करताय?
हा इथं आम्हाला शिवकालीन शिवाजी महाराजांच्या शिवकालीनच ही पूजा मिळालेली आहे.
हां हां.
ते आमच्या पूर्वजांपासून सुरूच आहे पूजा, पिढी जातच आहे.
म्हणजे तुमचे वडील वडील नंतर मग तुम्ही आता.
हा नाही, ही सातवी आठवी पिढी सुरूच आहे.
हां हां. म्हणजे तुम्ही कुठं राहताय नेमकं मग?
आता इथं राहतं, इथं पण घर आहे.
हां
इथं ज्यांच्याकडे पूजा असते त्यांनी इथं राहायचं आणि गावात घर आहे भयात.
हां हां हां. म्हणजे किती टोटल पुजारी आहे तिथं?
चार चार पूजा आहे, चार घरात पूजा आहे. हा बडव्यांच्या घरात.
चार. चार काय?
हा
हां हां. म्हणजे चार पुजारी आहेत, म्हणजे चार घर आहेत टोटल. म्हणजे ते चारही घरी मिळून इथं पूजा करतात, म्हणजे एक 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 वर्ष.
हा एक एक वर्ष सेवा करायची. हा एक एक वर्ष सेवा.
हां हां हां. मग तुमचं नाव काय?
माझं नाव प्रथमेश अशोक बडवे.
बडवे. चालते, ओके. हा बरे. मूर्ती आहे तिथं मारुतीची आणि इकडच्या साईडला पण मूर्ती आहेत. तर बघू आपण इकडे काय काय आहे, दर्शन घेऊ आपण. हे जे भवन दिसते हे लक्ष्मणाचे मंदिर आहे, श्री लक्ष्मण मंदिर. तर आतमध्ये जाऊ आपण. जय श्रीराम. हे बघा मारुतीचं मंदिर, मारुतीचं हे बघा मारुतीची मूर्ती.
आणि आतमध्ये पिंड आहे महादेवाची आणि असं आतमध्ये आहे. हे जे मंदिर आहे हे जनाबाईचं मंदिर आहे, श्री जनाबाई. आणि हे बघा, श्रीराम जय राम जय जय राम. कर महाराज, जोगळेकर महाराज, जोगळेकर महाराजांचं हे मंदिर पूर्ण निसर्गरम्य. हे बघा वड्यात झाड, वा, पूर्ण एकदम निसर्ग रम्य वातावरण आहे इथं. झाडे झुडपी सगळी. तिथं मंदिर आहे काय, आणि इकडं नदी आहे. तर इकडे खाली एक रस्ता गेलाय, त्या रोडला आपण जाऊ, खाली जाऊ, नदीकडे जातोय बहुतेक. खाली जाऊन बघू कसं वातावरण आहे ते. भावानो काय नजारा आहे यार, विषय हार्ड. वा, ही बघा आपली Krishna nadi. जय जय श्रीराम. भावानो विषय हार्ड नजारा आहे, एक नंबर व्ह्यू आहे भावानो. भले इथं यायला त्रास झाला, पण इथलं जे वातावरण बघून ना पूर्णपणे सगळा कंटाळा, सगळा आळस जो आपल्या बॉडीमध्ये आहे तो पूर्णपणे सगळा गेलाय. आणि हा जो व्ह्यू बघून ना मी खूप म्हणजे खूप धन्य आहे, धन्य झालोय मी. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर, एक नंबर वातावरण आहे, मस्त व्ह्यू आहे सगळं. भावानो नुसता आवाज आहे का आवाज, कसा आवाज आहे बघा फक्त पाण्याचा.
ऐकला काय? कसा आहे आवाज? विषय हार्ड आवाज आहे. मी म्हणतो तुम्ही पण या आणि या वातावरणाचा का नाही आनंद घ्या. एक नंबर वातावरण आहे, एक नंबर. इथून का नाही जाऊच वाटण झाले, इथंच बसूच वाटायला लागले दिवसभर. मस्त नजारा यार. हे मंदिर आहे आणि ह्याच्या बॅक साईडला का नाही हे बघा, तुम्हाला दावतो, एक हेलिकॉप्टर लँड होण्यासाठी ग्राउंड आहे, ते इथं आहे बघा. म्हणजे इथं हेलिकॉप्टर पण येतोय आणि त्याच्या साईडला Krishna nadi आहे. तर जेव्हा पूर येतो ना तेव्हा का नाही हे पूर्ण सगळं भरलेलं असते, पूर्ण हे मंदिर पण निम्मं बुडतंय पूर्ण पाण्याने. तर एवढा भयानक रुद्ररूप Krishna नदीचा आहे. तर फायनली भावांनो आता परत चाललोय. काय आपल्या मारुतीचं दर्शन खूप मस्त झालं आणि आता परत चाललोय घरी. तर भावांनो व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ भावांनो मी तुमच्या पातूर पोचवतो. धन्यवाद भावांनो.